ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्राला लोककलांची जशी परंपरा आहे तशीच खाद्यसंस्कृतीची देखील परंपरा आहे. आगरी कोळी पद्धतीचे चमचमीत आणि मसालेदार पदार्थांचा आस्वाद घ्यायला अनेक जणांना आवडते. त्यामुळे या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी प्रत्येक जण नवनवीन ठिकाण शोधत असतो. यंदा अस्सल आगरी कोळी मेजवानीच्या पदार्थांचा खवय्यांना आस्वाद घ्यायचा असल्यास त्यांनी डोंबिवलीतील सावळाराम महाराज क्रीडा संकुलात भरवण्यात आलेला एकोणिसावा अखिल भारतीय आगरी महोत्सवाला भेट द्यावी. येथे पाटील कुटुंबियांनी बनवलेलं अस्सल आगरी पदार्थ खवय्यांना चाखता येणार आहे.
मला या व्यवसायामध्ये पंधरा वर्ष झाले आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. समोरचं मला कस्टमर रिप्लाय देतोय आणि त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. आणि माझी तशीच चव आहे आणि तशीच टेस्ट आहे, कारण का माझे घरचे मसाले मी वापरतो आणि तेलासकट तर मिठासकट सर्व फर्स्ट क्वालिटीचा असतो आणि जेवणाची अशी चव आहे का तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण ही चव मिळणार नाही. कारण का एक आवडीने एक, कारण का ही टेस्ट कसं एक आम्ही मनापासून माझी मुलगी बनवते, ही काजल पाटील आहे, प्रियंका पाटील आहे, मनापासून ती जेवण बनवते आणि त्याचा रिप्लाय मला कस्टमर देतो, त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे.
अ, वेगळं काय आहे? कोणते कोणते मासे आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
वेगळं म्हणजे आगरी सर्व एकदम स्पेशलिस्ट आगरी जेवण आहे माझ्याकडं. आगरी आणि मटण बोला, दालमुंडी बोला, पाया सूप बोला आणि अ, गाबोळी, भेजा फ्राय सर्व आणि बोंबलाची चटणी सकट, तर अ, जवळ्याची चटणी, तंदूर पापलेट आहे, तंदूर अ, भरलेला पापलेट आहे आणि सर्व. हे बघा, हा एक पापलेट आहे हजार रुपयाला. तुम्हाला जर बाहेर गेले तर याची चार हजार रुपये प्राइस लागेल. आपल्याकडे स्वस्त आणि मस्त आणि खूप. आणि ऑइल आपलं का माहिती आहे का, आम्ही जेमिनी ऑइल वापरतो, दुसरं कुठलं ऑइल वापरत नाही, कारण का मेन चव लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि तोच जेवण आम्ही खातो. आणि त्या गोष्टीचं मला म्हणजे कसं असं आता हा तो पाम तेल वापरला तर मला कस्टमरला त्रास झाला तो तो मला त्रास होईल, त्याच्याबद्दल मी ती काळजी खूप घेते. हां हां खवय्यांचा रिस्पॉन्स म्हणजे हंड्रेड पर्सेंट मला शोधत शोधत येतात.
बाकी बाकी कसा खवय्यांचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
का शोधत येतात? कारण माझ्या जेवणाची चव आहे आणि त्याची फर्स्ट क्वालिटी आहे आणि म्हणून मला ही सर्व कस्टमर शोधत येतात. या ग्राउंडमध्ये मला पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले हाच व्यवसाय करते आणि सर्वीकडे करते. या गोष्टीचा मला खूप रिप्लाय आहे. ओके, माझा.
अ, नाव आपलं मॅडम?
या ठिकाणी पापलेट, बोंबील, सुरमई, खेकडे, कोळंबी याचसोबत आगरी पद्धतीचं चिकन, मटण यांचा देखील खवय्यांना आस्वाद घेता येत असल्याने खवय्ये डोंबिवलीत भरवण्यात आलेल्या आगरी महोत्सवाला आवर्जून भेट देत आहेत. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.